नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना दिली दही साखर. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत देशाचा पूर्ण अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात सर्वसामान्य नागरिकांपासून ते मोठ्या उद्योजकांसह अनेकांना दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारकडून करण्यात आला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्या एनडीए सरकारचा पहिलाच अर्थसंकल्प महाराष्ट्र आणि देशवासियांची मने जिंकणारा अर्थसंकल्प ठरल्याचे राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटले. देशाचं की बिहार आणि आंध्र प्रदेशचं बजेट? अमोल कोल्हेंचा संतप्त सवाल. इयत्ता पहिलीच्या बालभारती Marathi विषयाच्या पाठ्यपुस्तकात जंगलात ठरली मैफल या कवितेत चक्क हिंदी व इंग्रजी शब्दांचा वापर केला आहे. त्यामुळे सामान्य जन तसेच नेटकरी बालभारतीवर चांगले संतापल्याचे दिसून येते. सार्वजनिक उत्सवातून सामाजिक एकात्मतेची जाणीव करून देणारे महान स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, थोर समाजसुधारक आणि पत्रकार लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त Loknirdhaar News चॅनलतर्फे विनम्र अभिवादन.